Hello everyone, good morning. तर आजचा जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तो गौरी गणपती विसर्जनानंतरचा व्हिडिओ आहे. तो 2 ते 3 दिवस मिळून असा शूट केलेला व्हिडिओ आहे. तर आज सकाळ माझी अशी छान अशा फुलांसोबत झालेली आहे. मस्त अशी जास्वंदाची फुलं आलेली आहेत. इकडेही बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फुलं उमललेली आहे. सकाळी सकाळी हे बघितलं की खूप फ्रेश वाटतं. गौरी गणपतीचं विसर्जन होऊन गेलेलं आहे आणि आता मी हे सगळं काही आवरायला घेतलं आहे. 10 दिवस कसे आणि कुठे निघून गेले कळालंसुद्धा नाही. रोज सकाळी उठून आलं की छान समोर गणपतीची प्रसन्न अशी मूर्ती दिसायची आणि दिवसाची सुरुवात खूप फ्रेश व्हायची. चला गणपतीची आरती करायची आहे, आज काय प्रसाद ठेवायचा, काय नैवेद्य दाखवायचा, ह्या विचाराने पटापट पटापट आवरायला व्हायचं आणि सकाळी लवकर आवरून घरातलं वातावरण अगदी छान व्हायचं. आरती झाली की आणखी फ्रेश वाटायचं. आणि गणपती बाप्पा म्हटलं की तो सगळ्यांचाच लाडका असतो. त्रिशाने गणपती बाप्पासाठी हे सुंदर असं ग्रीटिंग तिच्या हाताने बनवलं. त्याच्यावर लिहिलेला पूर्ण मेसेज हो तिचा स्वतःचा होता. तिने ड्रॉइंग पण स्वतःने हे केलेलं होतं. आमची तिला काहीच मदत नव्हती ह्यामध्ये, कारण आम्ही बाकी कामांमध्ये बिझी होतो. पण लहान मुलांचा किती म्हणजे इनोसन्स असतो की किती त्यांच्या भावना वेगळ्याच असतात. आणि तिने हे ग्रीटिंग 10 दिवस गणपती बाप्पाच्या पायाशी ठेवलं होतं. हे ती ऑलमोस्ट 2 ते 3 वर्षापासनं करते. काही ना काही छोटी मोठी नोट ती गणपती बाप्पाजवळ दरवर्षी लिहून ठेवत असते आणि तिने ह्यावेळी खूप मोठी नोट आणि प्रॉपर असं ग्रीटिंग बनवलं होतं. टेबलवरचं डेकोरेशनचं सगळं आवरून झाल्यावर मी ही देवाची भांडी लगेच धुवायला घेतली. ती लगेच धुवून ठेवली की पुढच्या वेळी पुढच्या सणाला आपल्याला वापरायला बरी पडतात आणि आहे तशीच जर ठेवली तर ती खूप खराबही होतात आणि जेव्हा केव्हा आपल्याला लागणार असतात ते साफ करण्यात खूप वेळ जातो आणि ते डाग तसे पडलेले असतात तर ते निघतही नाही लवकर. सो मी जेव्हा पण केव्हा ही भांडी काढते ती प्रत्येक वेळी ठेवताना धुवून स्वच्छ पुसून वगैरे अशी ठेवते. मग ती त्यामुळे ती मेंटेनही राहतात आणि आपला जेव्हा आपल्याला वापरायला काढायची असतात ती धुण्यात आपला वेळही नाही जात. त्यामुळे मी ही सगळी कामं वेळच्या वेळी करते आणि जागच्या जागी ठेवली की ती सापडतात पण लवकर. इथेही मी सगळी भांडी धुवून स्वच्छ करून ठेवली आहेत सुकण्यासाठी आणि आता मी ती लगेच आहे त्या बॉक्सेसमध्ये पॅक करून ठेवून देणार, म्हणजे ती वेळेला पटकन सापडणार आणि स्वच्छ असणार. सो सगळ्या वस्तू मी जागच्या जागी ठेवून आवरेपर्यंत बराच लेट झालेलं आणि माझे हे 2 दिवस गेले. एका दिवसात नाही शक्य होत हे सगळं काही आवरणं. हे सगळं आवरता करता संध्याकाळ झाली होती, चहाची वेळ झाली होती. तर म्हटलं छान असं हे सगळं आवरून झालं, आता फ्रेश होऊन मस्त चहा घ्यावा म्हणून मी इकडे चहा घेत आहे आणि त्रिशा तिच्या आजीला तिच्या स्कूलमधल्या काही गमती जमती सांगत आहे.
एकदा काय झालं, मॅडमने काजल मॅमने अनाऊन्स केलं की उद्या सगळ्यांना
सगळ्यांना फॉरेनवरूनच आलेली.
उद्या उद्या इंटर हाऊस फुटबॉल मॅच आहे, तर त्याच्यात कविशला हा, मॅमने सांगितलं की असं असं करतोय कविश, तर मॅडमनी झापलं त्याला.
घेतलं. कोणाला? कविश?
कविशलाच. मग काय झालं, सर आले. काजल मॅमने सरांना सांगितलं की हा, मग सर पण असं म्हणजे मस्ती, "ए कविश, ऐसा नहीं चलेगा," असं असं करत होते. कविशने तूने दो बार के हा म्हणायचं तो, सर तो आपने तीन बार केले, असं करायचं. एवढा असं येत होतं, कंट्रोलच नाही व्हायचं. जर सर जेवढं पण सांग, जेवढा वेळा सांगायचा तो एक प्लस करायचा.
हो का?
हा.
तर ह्या आजी-नातीच्या गप्पा झाल्यानंतर मम्मी आणि मी एका इमिटेशन ज्वेलरीच्या शॉपमध्ये गेलेलो, आम्हाला काही वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून. आणि आज घरात भरपूर काम करून झालं होतं, तर आम्ही दोघी पण थकलो होतो आणि त्रिशाची पण इच्छा होती की आज बाहेर हॉटेलला जेवायला जाऊया. तर हे जिथे आम्ही आलेलो आहे ते त्रिशाचं खूप फेवरेट असं हॉटेल आहे. तिला व्हेज थाळी खूप आवडते आणि त्यातले त्यात ह्या हॉटेलमधली व्हेज थाळी तिला फार आवडते. सो मग म्हटलं चला आज बाहेरच जेवायला जाऊया.
एक एक घे ना पूर्ण.
चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.